हॅलो मित्रांनो, मी लुसेर्न हे स्वित्झर्लंडमधलं एक शहर आहे, या शहरामध्ये आलेलो आहोत. एक सुंदर असं सरोवर किंवा लेक या ठिकाणी आहे. पहा, एक मोठाच्या मोठा राजहंस या ठिकाणी पाण्यामध्ये आहे. सुंदर असा एक आउटलुक या शहराचा दिसतोय. सुंदर फुलांचा एक उभा खांब या ठिकाणी दिसतो. एक भली मोठी आणि सुंदर इमारत या ठिकाणी आहे. लेबनॉनचा एक या ठिकाणी फूड स्टॉल आहे. नागरिकांच्यासाठी ठेवलेले फळभाज्याचा विक्रीचा स्टॉल या ठिकाणी आहे. इथं फळं फुलं सुंदर अशी विक्रीसाठी आहेत. इटालियन द्राक्षे या ठिकाणी विक्रीला आहे. या द्राक्षांचा विक्रीचा दर, किरकोळ विक्रीचा दर सातशे रुपये के जी आहे. लुसेर्न या शहराचा सुंदर नजारा आपण पाहू शकता. पहा, ही मोठी इमारत. सर्व पर्यटक या सरोवराच्या या छोट्या रस्त्यावरून फिरत असतात. सरोवरातून हा छोटासा ब्रिज केलेला आहे की आपणाला त्या बाजूला जाता येईल. या लुसेर्न शहराचा सरोवर क्रॉस करण्याचा कव्हर्ड मार्ग आपण पाहू शकता. उंच असा दीपस्तंभ या ठिकाणी आहे. सगळे पर्यटक फोटोमध्ये गुंतलेले दिसतात. या द्राक्षांचा दर सात स्विस फ्रँक पर के जी असा आहे. म्हणजे याची किंमत ही साडेसातशे रुपये किलो आपल्या भारतीय रुपयात होते. उचला वर, वर उचला. ओके. या या शहरातील एक सुंदर असं चर्च पाहू शकता.
वर वरचा टॉप सुद्धा उत्कृष्ट पेंटिंग आहे. एक ट्रिप आलेली आहे, त्या गाईड माहिती सांगत आहेत. अगदी सरोवराच्या लगतच्या इमारती पाहू शकता. हा पाण्यातला जो ब्रिज आहे तो तेराशे तेरा साली बनविलेला आहे आणि जगातील जे अनेक जुने ब्रिज आहेत त्यापैकी तो एक आहे. मित्रांनो, मी पुलाच्या मध्यभागी आलेलो आहोत. तिथून स्वित्झर्लंडमधल्या एका छोट्या शहराचं दर्शन आपण घेत आहात. जगातील जुन्यात जुने जे ब्रिज आहेत त्यातील हा चौदाव्या शतकात हे सरोवर करण्या सरोवर क्रॉस करण्यासाठी त्या काळात बांधलेला ब्रिज आणि अलीकडे बांधलेला हा छोटा ब्रिज. पुढं मी जी एक मोठी इमारत म्हणालो होतो ती चर्चची इमारत आहे की ज्याचं आत्ताच आपण चित्रीकरण पाहिलेलं आहात. ती चर्चची इमारत बाहेरून या पद्धतीची दिसते. हा चौदाव्या शतकात बांधलेला जो ब्रिज आहे तो पूर्णतः लाकडी आहे. तेव्हापासून वापरलेली लाकडं या ठिकाणी पाहायला मिळतात. नंतर थोडं रेनोव्हेशन वगैरे केलेलं असावं, पण हे जुन्या कालखंडातलं चित्र आपण स्पष्ट पाहू शकता. अतिशय सुंदर अशी पेंटिंगची चित्र या जुन्या ब्रिजवर लावले. हा ब्रिज एकोणीसशे त्र्याण्णव साली पेटलेला होता. स्मृती म्हणून पुन्हा त्याच पद्धतीनं या ठिकाणी तशीच रचना करून बांधलेला आहे. या ब्रिजवरच स्वित्झर्लंडमधल्या नामांकित कंपन्यांची घड्याळं विक्रीला ठेवलेली आहेत.
या ब्रिजच्या बरोबर सेंटरला एक छोटं शॉप ही आहे. या शॉपमध्ये उच्च दर्जाचे अत्तर आणि काही स्विस मेडची घड्याळं आणि इतर वस्तूही आहेत. या लाकडी ब्रिजवर अनेक अशी ऐतिहासिक चित्र वर लावलेली आहेत. या ब्रिजच्या दुसऱ्या एका बाजूला आर सी सी ब्रिज बांधलेला आहे, त्यामुळे ही वाहनं एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाऊ लागतात, जाऊ शकतात. मोठ्या इमारती या ठिकाणी दिसत आहेत. स्विसकॉम म्हणून ही एक प्रचंड इमारत दिसते. सरोवराच्या एका बाजूहून जी वाहनं जातात तिथे एक मोठी अशी कमान उभारलेली आहे. ही स्विसकॉम कंपनी कम्युनिकेशनची आहे. पुढच्या बाजूला मोठी इमारत दिसते, ती कला केंद्र आहे त्या ठिकाणचं. अजूनही मला पोस्ट ऑफिसचीही ती ठिकाणी इमारत आहे, पी ओ एस टी लिहिलेलं आहे. बँकेची इमारत मात्र मला अद्याप दिसत नाही. बँकेची इमारत ज्या वेळेला दिसेल त्यावेळेला मी पुन्हा चित्रीकरण करेल. या ब्रिजवर आमची जावई, कन्या, नात व सौभाग्यवती बघत बसलेले आहेत. हा एक कार्यकर्ता या ठिकाणी दीर्घकाळ स्वतःचं शूटिंग करतोय, की ज्याचं शूटिंग लाईव्ह अनेक जण पाहतात. तो अनेक ॲक्टिव्हिटी करतो. अनेक कार्यकर्ता कशी जंप मारतो किंवा ॲक्टिव्हिटी करतो पहा. दूर टेकडीवर एक पांढऱ्या कलरची अतिशय सुंदर इमारत दिसते आहे. पहा, ही स्वित्झर्लंडमधली एक बँक आहे. तिचं नाव आहे मिग्रोज बँक. अशा अनेक बँका स्विसमध्ये आहेत. भारतीय लोकांना स्विस बँक म्हटलं की आठवतं दोन हजार चौदा साली असणारे पंधरा लाख रुपये. आज दोन हजार पंचवीस साली त्याचे पंचेचाळीस लाख झालेले आहेत. पण ध्यानात ठेवा की आपणाला कधीही न मिळणारी कायम ठेव आहे.
बँकेच्या जवळ ह्या मेंढपाळाचं एक सुरेख असं शिल्प आपल्याला दिसून येतं. एकत्रित अशा तीन मेंढ्या आणि हा मेंढपाळ, अतिशय चांगलं असं शिल्प आहे. चर्चची इमारत एका साईडवरून एका बाजूने अशी दिसते.
मला अपेक्षा आहे की स्विसमधील हे लुसेर्न शहर आणि त्याचा देखावा आपणाला आवडेल.
जवळच्या या सुंदर इमारत.